अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या श्री रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, सहा एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार, आज चैत्र महिन्यातील नवमी तिथी. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की जेव्हा चैत्र महिन्याची सुरुवात होते तेव्हा आपण <clears throat> नवरात्रीची स्थापना करतो. मग तिथून बरोबर नवमी तिथी येते आणि त्या नवमी तिथीला आपण श्री रामनवमी साजरी करत असतो. श्री प्रभू रामांचा जन्मदिवस म्हणून संपूर्ण देशभर हा जो दिवस आहे हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. श्री प्रभू राम हे भगवान श्रीहरी विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. बघा, श्री प्रभू राम हे सर्वात पवित्र दैवत म्हटले जातात. यांची आराधना किंवा पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर होते. आपल्याला कुठली पिशाच्च बाधा असेल, काही जर आपल्यावरती संकट येत असतील किंवा सतत क्लेश कलह होत असेल, सतत आजारपण येत असेल तर बघा आपण श्री रामरक्षा वाचतो, रामरक्षेचं पठण करतो. जेव्हा संकट येतात, अडथळे येतात, बाधा येतात, पिशाच्च बाधा पाठी लागतात, नजर लागते, जेव्हा काहीतरी वाईट शक्ती त्रास देतात, शत्रुपीडा होते, शत्रू त्रास देतो, जेव्हा अशा सगळ्या शक्ती आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप त्रास देत असतात आणि या शक्ती जेव्हा आपल्याला दूर करायच्या असतात तेव्हा श्री प्रभू रामांचीच सेवा ही सर्वात प्रभावी ठरते. आता आज आपल्यापैकी अनेक लोकांच्या घरामध्ये व्रत धरलं असेल, बऱ्याच लोकांनी उपवास केले असतील, सेवा केले असतील, कुणी उपाय केले असतील, कुणी रामाच्या मंदिरात जाऊन रामांचं दर्शन घेतलं असेल, कुणाच्या घरामध्ये श्री प्रभू रामांची मूर्ती असेल त्यांनी घरी अभिषेक घातला असेल, कुणाच्या आजूबाजूला मंदिर असेल तिथे अभिषेक झाला असेल. म्हणजे प्रत्ये- प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीनुसार परंपरेनुसार काही ना काही नक्की केलं असेल. तर बऱ्याच लोकांची इच्छा असूनही त्यांना काही जमलं नसेल. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी अत्यंत प्रभावी असणारा एक उपाय सांगणार आहे. आज श्री रामनवमीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी तुमच्या सोबत ही एक वस्तू अभिमंत्रित करून ठेवायची आहे. बघा, रामनवमीच्या दिवशी श्री प्रभू रामांचा <clears throat> Shri प्रभू राम जे आहेत हे संपूर्ण पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेत असतात आणि जो भक्त त्यांची मनोभावे सेवा करतो, आराधना करतो, काही उपाय करतो तर त्याच्यावरती ते त्यांचा कृपा आशीर्वाद ठेवतात. त्यामुळे आज श्री प्रभू रामांच्या जन्मदिवशी तुम्ही ही एक वस्तू अभिमंत्रित करून तुमच्या जवळ ठेवली तर त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला वर्षभर मिळेल. बाधा, वाईट शक्ती, नकारात्मकता यांपासून नेहमी तुमचं संरक्षण होईल. आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मकता येईल, चांगल्या गोष्टी होतील, घरात सुख येईल, यश मिळेल, प्रगती होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आजचा दिवस खूप पवित्र आहे. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात जेवढं शांत वातावरण आणि सकारात्मक ठेवता येईल तेवढं ठेवा. घरात छान धूप दीप लावा, घरामध्ये उदबत्तीचा छान सुगंध करा, घरामध्ये संध्याकाळी कापूर जाळा, घराच्या संपूर्ण चारही कोपऱ्यांना हळदीचं पाणी शिंपडा, गोमूत्र शिंपडा. ह्या सकारात्मक असणाऱ्या गोष्टी करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर हा उपाय.
यासाठी आपल्याला लागणारी सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे लवंग. मोजून सात लवंगा घ्यायच्या आहेत. किती? सात. फुलवाल्या अख्ख्या असणाऱ्या सात लवंगा आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहेत सात तांदळाचे दाणे. सात तांदळाचे अख्खे असणारे दाणे आणि सात लवंग. दोनही गोष्टी घेतल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात पहिले देवघराच्या समोर एक तुपाचा आणि तेलाचा दिवा लावायचा आहे. ज्यांच्याकडे तूप नसेल, तर यांच्याकडे तूप नाहीये, त्यांनी फक्त तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. आज म्हणजे आज श्री राम नवमीच्या दिवशी जर तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा देवघरामध्ये लावला तर तुमच्या घरात कधीच नकारात्मकता शिरणार नाही. ज्यांच्याकडे मोहरीचं तेल असेल त्यांनी मोहरीच्याच तेलाचा दिवा लावा. आता नसेल तर काय ऑप्शन नाही, मग जो जे कुठलं तेल असेल त्या तेलाचा तुम्ही दिवा लावला तरीही चालेल. ठीक आहे. यानंतर काय करायचं तर सगळ्यात पहिले आसन घालून देवघराच्या समोर बसायचं. श्री प्रभू रामांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर उत्तम, नसेल तर एक सुपारी घ्या, एक छोटीशी सुपारी घ्या, ती देवघरामध्ये ठेवा किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही ठेवली तरीही चालेल. सुपारीला श्री प्रभू रामांचं स्वरूप समजा. त्यानंतर जे लवंग आपण घेतलेलं आहे हे लवंग आणि काळी मिरी आपल्या उजव्या हातात घ्यायची. लवंग आणि काळी मिरी दोनही गोष्टी उजव्या हातात घ्यायच्या. आपल्या आयुष्यात असणारी शत्रुपीडा, आपल्या आयुष्यात असणारी नजरबाधा, जे काही संकट, क्लेश, कलह होत असतील, जी नकारात्मकता तुम्हाला त्रास देत असेल ती श्री प्रभू रामांना सांगायची. माझ्या आयुष्यात हा हा शत्रू त्रास देत आहे किंवा माझ्या आयुष्यात ही शत्रुपीडा आहे, मला या व्यक्तीचा खूप त्रास आहे, जे काही असेल ते श्री प्रभू रामांना सांगायचं आहे आणि त्यातून मुक्तता मिळण्यासाठी श्री प्रभू रामांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा रामरक्षा म्हणायचं आहे. तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल, बऱ्याच वेळा तुम्ही म्हटलेही असेल, जेव्हा एखादं भयानक संकट येतं, आकस्मिक संकट येतं, खूप आजारपण येतं किंवा काहीतरी अघटित घडतं, तेव्हा आपण रामरक्षा वाचतो. रामरक्षा पठण केल्याने, रामरक्षा वाचल्याने आपल्या आयुष्यातील सर्व पीडा नष्ट होते आणि आजच्या दिवशी रामरक्षा ही खूप प्रभावी आहे. त्यामुळे तुम्हाला लवंग आणि त्याच्यासोबत घेतलेली काळी मिरी दोनही आपल्या हातामध्ये घेऊन एक वेळा रामरक्षा म्हणायची आहे आणि त्यानंतर लवंग आणि काळी मिरी तुम्हाला देवघरात सुपारीच्या समोर किंवा श्री प्रभू रामांच्या समोर ठेवायची आहे. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा त्यासोबत काळी मिरी घ्यायची, पुन्हा तुमच्या आयुष्यातील अडचण जे काही आहे ते श्री प्रभू रामांना सांगायचं आणि पुन्हा एकदा रामरक्षा म्हणायची. बघा, अशा घेतलेल्या सातही लवंगा आणि सातही काळी मिरी एक एक करत अभिमंत्रित करत सात वेळा रामरक्षेचं पठण करत दोनही गोष्टी तुम्हाला ज्या आहेत त्या श्री प्रभू रामांच्या समोर अर्पण करायच्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर एक एक तास, दीड तास किंवा फार फार तर अर्धा तास तुम्हाला लवंग आणि काळी मिरी हे देवघरातच ठेवायचे आहेत. जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल, अकरा वाजता, दहा वाजता, साडे अकरा वाजता, जेव्हा कधी तुमची शांत झोपण्याची वेळ होईल त्यावेळेस काय करायचं, हे लवंग आणि त्याच्यासोबत ठेवलेली ही काळी मिरी दोनही गोष्टी देवघरातून उचलायच्या, तिथून काढायच्या आणि दोनही गोष्टी उचलून एखाद्या लाल रंगाच्या किंवा काळ्या रंगाच्या कापडामध्ये ठेवायच्या. कागद असेल तुम्ही कागदात ठेवला तरीही चालेल. आता लाल कागद किंवा काळा कागद तुमच्याकडे नसेल, तुम्ही सफेद रंगाचा कागद घेतला तरीही चालेल. जे काही तुम्ही घेतलेलं आहे त्यामध्ये या दोनही गोष्टी सात लवंगा आणि त्याच्यासोबत घेतलेल्या सातही काळ्या मिरी ज्या आहेत त्या ठेवून द्या. याची एक छान पुडी तयार करा आणि ही पुडी नेहमी कायम आपल्यासोबत ठेवा. किंवा ज्या सात काळ्या मिरी आणि सात लवंग तुम्ही घेतलेल्या आहे त्यातील एक काळा मिरी आणि एक लवंग एका कागदात बांधून घराच्या उत्तर दिशेला, पुन्हा एक काळा मिरी आणि एक लवंग दुसऱ्या कागदामध्ये बांधून घराच्या दक्षिण दिशेला, असे चार काळे मिरी आणि चार लवंग तुम्ही घराच्या चार कोपऱ्यांनाही ठेवू शकता. आणि राहिलेले जे तीन काळे मिरी आणि लवंग असतील, तुमच्या घरात जर दोन तीन सदस्य असतील तर प्रत्येकाच्या सोबत एक एक तुम्ही ठेवला तरीही चालेल. त्यांच्यासोबत ठेवायचं नसेल तर फक्त स्वतःच्याच सोबत तुम्ही हे लवंग आणि काळी मिरी जे आहे ते ठेवायचे आहे. याने नेहमीच तुमचं वाईट शक्तींपासून संरक्षण होईल. आजच्या दिवशी हा उपाय केल्याने संपूर्ण वर्षभर तुमचं वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहील. बघा, अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजच्या रामनवमीचा हा खास उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.